त्यामुळे जरा असं वाटतं.
तर बघा हो का डाळे दाखवतात काका आपल्याला. डाळे कसे आलेत काका?
डाळे चांगले आले का?
बघा काका ढाळे वगैरे सगळं शेती बघतेत. अंधार पडायला लागलाय. हे अंधार पडताना अशी दिसती शेती दिवस मावळल्याच्या नंतर. तेव्हा किती भारी वाटायला लागले. काका चाललेत आता, आम्ही पण चाललो गावाकडं. काका पण घरी चाललेत आता. हे बघा हे ढाळे कसे आलेत बघा.
नाही
बघा हे वाटाण्याची शेंगा. इकडं काहीतरी वाऱ्यामुळं ही लोळलाय वाटाणा. मस्त घरी खा, घरच्या घरी खायापुरतं पेरलंय. हे बघा आता काय दिसाना गेलं तर वाटाण्याच्या शेंगा तोडायला पण. हे बघा पण छान आलेत, गोड पण आहेत. हे बघा मोहरी आहे, मिरची वगैरे सगळंच लावतात काका बाजारासाठी. हे बघा छान शेंगा आलेत, गोड पण आहेत. हे बघा इकडे दाट शेंगा आहेत, तिकडली तिकडे सगळे तोडून खातेत. हा हा चला तर मग लय अंधार पडायला लागला, घरी जाऊन आपण आता. चला चला घरी, अंधार पडायला लागलाय. शेतात आल्यानंतर वाटाणे खायला असते, मज्जा असते, ढाळे असते. हम्म
थोडी माती नाही
छान शेंगा आहेत. हे बघा डाळे तर किती लागलेत बघा, आता दिसत नसतील अंधारात. हे बघा हे बघा हे बघा लाईटी लागलीत आता.
ते तिकडलं काही त्याला मुंडे लावायचे.
चला खूप अंधार पडायला लागला. चला गहू निसवायला लागलाय. आपण गेल्या रविवारी आलतो त्यावेळेस पोटऱ्यात होता.
एक दोन एक दोन लोंब्या निघाल्या होत्या, लोंब्या निघाल्या होत्या.
हा लोंब्या, हा लोंब्या निघायला लागलेत बघा. काका बी चाललेत गावाकडं.
खाल्लं.
आता बोट माहिती आहे.
हे बघा ही मेथीची भाजी आता काहीच दिसाना गेली. ही पाईप बघा कशी पडली ती. बघा हे कांदे लावले होते त्या दिवशी आपण दाखवले होते व्हिडिओमध्ये पहिल्या कांदे लावताना. आर्यननी आणि काकांनी लावले लावले होते हे कांदे. हे लसूण आपण त्या दिवशी मोहरी दाखवली होती, तर ती मोहरी वाळली आहे बघा, ते पांढरं झाड दिसतंय ते ते बघा. आज काय टाइम भेटला नाही दिवसभर व्हिडिओ काढायला.
युट्यूबवर, हा युट्यूबवर बघा सगळं जगात जात. ही उद्या
हे बघा हे बघा
युट्यूबवर तुमच्या मुलाला सांगा की हे करायला, सबस्क्राईब करायला, मग व्हिडिओ पडला की ते बघत. हा कळतंय लगेच, मेसेज करतो व्हिडिओ चालू.
हे बघा आता गहू गहू निसवायला आलाय, थोड्या दिवसात लोंब्या खायला येतात. इथं मका पेरली पण पातळ झाल्यामुळं आता मोडून डबल पेरायचे आहे. बघा आमची गाय, बघा तिला वाईट वाटतंय गावाकडे चालल्यामुळं आम्ही एकटीच राहते इथं. बाय. राजा सरच्याला आतमध्ये बांधला आहे गोट्यामध्ये आणि हिला थोडंसं बाहेरच ठेवलंय, नंतर काका येऊन बांधते दहा वाजता आतमध्ये. चला तर मग बाय.